गोरेगावला ना थोर आमदारांची परंपरा लाभलेली आहे, अभ्यासू आमदारांची परंपरा लाभलेली आहे, विकास कामामध्ये तत्पर असणाऱ्या आमदारांची परंपरा लागलेली आहे. पण ती परंपरा ना मागील 10 वर्षापासून खंडित झालेली आहे. नगर 1, 2, 3चा पुनर्विकास आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं सिद्धार्थ हॉस्पिटल, गोरगरीब जनतेसाठी जे सिद्धार्थ हॉस्पिटल आहे ते मागील किती वर्ष संत गतीने काम झाले. मध्ये तर कामच बंद होतं, आता कुठेतरी चालू केलेलं आहे. त्यानंतर आपली मंडई आहे, टोपीवाला मंडई, त्याचं कार्य पूर्ण करावं, तिथे नाट्यगृह बांधावं. पुन्हा जी आपली मॅटर्निटी होम आहे टोपीवाल्याची, तिथे पण अद्ययावत सुविधा द्यावी. आमदार झाल्यावर त्यांचं जेवढं मासिक वेतन असतं ते प्रत्येक महिन्याचं मासिक वेतन गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ते पूर्ण देणार आहे.
नमस्कार, मीगोरेगावकर. आज आपण आलेलो आहोत भेटायला निलेश सोमजी यांना, जे समीर देसाई यांचे सहकारी व गोरेगावातील एक युवा नेतृत्व आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आलेली निवडणूक 20 तारखेची जी निवडणूक आहे त्याला तुम्ही तुमच्या कोणत्या दृष्टिकोनातून पाहता?
जी आता 20 नोव्हेंबरला निवडणूक होणार आहे ती विकास विरुद्ध धार्मिक प्रदूषण असं मी समजतो.
धार्मिक प्रदूषण जे तुम्ही बोलतात त्यामध्ये काय नक्की नेमकं कारण काय?
समीर देसाई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार समीर देसाई आणि आमचे शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं एकच म्हणणं असतं की आपण विकासावर, आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या मुंबईचा, आपल्या देशाचा विकास व्हावा आणि हेच त्यांचं फक्त मनात असतं या त्यांचं कार्य असतं. पण असं झालं आहे की सध्या जे विरोधी पक्षातले आहेत त्यांना माहिती आहे की ही निवडणूक हारणार आहे, महाराष्ट्रामध्ये ते हारणार आहे, गोरेगावमध्ये ते हारणार आहे. त्यामुळे ते फक्त आणि फक्त धार्मिक तेढ निर्माण करणारच मुद्दे उपस्थित करत आहेत आणि धार्मिक प्रदूषण करत आहेत. हेच माझा सरळ स्पष्ट आरोप आहे. आणि तुम्हाला ते दिसत पण असेल, प्रत्येक सोशल मीडियावर ते टाकत असतात, प्रत्येक ग्रुपवर टाकत असतात. त्यांना माहिती आहे त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि येणाऱ्या 20 नोव्हेंबरला समीर देसाई जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येणार. म्हणून ते जे आता जे सगळं ते धार्मिक प्रदूषण ते करीत आहेत ते असंच ते पुढचे 2-3 दिवस केविलवाणा प्रयत्न करणार आहे असं मला वाटतं.
जसं तुम्ही म्हणत आहात की धार्मिक प्रदूषण करत आहात, त्याच्याबरोबर एक दुसरा मुद्दा असा नमूद होतो की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातून खास करून मुंबईमध्ये मराठी उमेदवार हवेत, पण जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
समीर देसाई मराठी नाही का? समीर देसाईंचं गाव गोव्यामधलं पेडणं आहे. इतकी वर्ष आपल्या गोरेगावमध्ये, आपल्या मुंबईमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचं कार्यक्षेत्र मुंबई, जन्मभूमी मुंबई आहे, कर्मभूमी मुंबई आहे. मुंबईमध्ये ते शिकले, पुढे त्यांनी राजकीय करिअर पण त्यांचं मुंबईमध्ये घडलं. अस्खलित मराठी, सर्वात शुद्ध मराठी बोलण्यामध्ये हे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये समीर देसाईच बोलू शकतात. आणि समीर देसाई मुळात मराठीच आहे. त्यांचं गाव भले पेडणे, गोवा जे आपल्या गोव्यामधलं पेडणे असलं तरी पण ते महाराष्ट्रात राहतात आणि ते मराठीच आहे. आता तुम्ही हे जर एक एक्झाम्पल लावायला गेले तर तुम्ही ह्यांच्याबद्दल पण लावू शकतात, लताताई मंगेशकरबद्दल. लताताई आपल्या मंगेशी गावातल्या जे गोव्यामध्ये आहे, पण त्यांना तुम्ही महाराष्ट्र भूषण बोलू शकतात, महाराष्ट्राची शान बोलू शकतात. मग समीर देसाईंना तुम्ही परप्रांतीय असं का बोलता? हा माझा मुद्दा आहे.
नक्कीच तो तर तेढ आहे, विरोधक टीका टिप्पण्या करत आहात, पण जर तुम्ही पण देखील विरोधक म्हणून जेव्हा उभे राहिलेले जे सध्याचे आमदार आहात त्यांचा कार्यकाळ आणि ह्या गोरेगावला लाभलेला शिवसेना या पक्षाचे आमदार ह्याच्यामध्ये सर्वात जास्त कार्यकाळ लाभलेला आहे आणि मधले 10 वर्ष आणि येणारे पुढे भविष्यातली जी वाटचाल असेल तर तुम्हाला काय वाटते की गोरेगावचा विकास कितपत झालेला आहे का थांबलेला आहे का रखडलेला आहे?
हां. गोरेगावला ना थोर आमदारांची परंपरा लाभलेली आहे, अभ्यासू आमदारांची परंपरा लाभलेली आहे, विकास कामामध्ये तत्पर असणाऱ्या आमदारांची परंपरा लागलेली आहे. पण ती परंपरा ना मागील 10 वर्षापासून खंडित झालेली आहे. कळलं? मृणालताई गोरे जनता दलाच्या असल्या तरी पण मृणालताई गोरेबद्दल नितांत आदर आहे. त्यांनी गोरेगावला विकास केलेला आहे, त्याबद्दल दुमत नाही. त्यानंतर आपले देसाई साहेब आहेत, सुभाष देसाई साहेब आहेत, नंदकुमार काळे आहेत, यांनी गोरेगावचा विकास केला. पण हा विकास कुठेतरी मागील 10 वर्षापासून थांबलेला आहे, कोणीतरी त्याला थांबवलेलं आहे असं मला वाटतं. आणि तो विकास करायचा असेल तर आता आमची समीर देसाईशिवाय पर्याय नाही आहे. आणि समीर देसाई जे आता विकास जे कामं थांबले त्यामध्ये प्रामुख्याने अनेक अशी कामं आहेत, पण त्यातले मी प्रामुख्याने जे कामं आहेत ते तुम्हाला सांगतोय. मोतीलाल नगर 1, 2, 3चा पुनर्विकास आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं सिद्धार्थ हॉस्पिटल, गोरगरीब जनतेसाठी जे सिद्धार्थ हॉस्पिटल आहे ते मागील किती वर्ष संत गतीने काम झाले, मध्ये तर कामच बंद होतं, आता कुठेतरी चालू केलेलं आहे. ते काम कुठेतरी जलद गतीने सुरू करून ते तिकडे लवकरात लवकर अद्ययावत असं महानगरपालिकेचं हॉस्पिटल बांधावं, हा प्रमुख मुद्दा आहे. त्यानंतर आपली मंडई आहे, टोपीवाला मंडई, त्याचं कार्य पूर्ण करावं, तिथे नाट्यगृह बांधावं. पुन्हा जे आपली मॅटर्निटी होम आहे टोपीवाल्याची, तिथे पण अद्ययावत सुविधा द्याव्या. अनेक अशा महिला आहेत त्यांना तिकडे काहीच सुविधा मिळत नाही म्हणून त्यांना दुसरीकडे जावं लागतं, कोपरला जावं लागतं, दुसऱ्या कांदिवलीच्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटल जावं लागतं. अशा गोष्टी आहेत. पुन्हा कोस्टल रोड आता आपल्या मुंबईवर पसरलेला आहे, त्या कोस्टल रोडचं जाळं आपल्या गोरेगावपर्यंत पसरावं, गोरेगावपर्यंत जी एंट्री किंवा एक्झिट पॉईंट हे मिळावं यासाठी समीर देसाई प्रयत्नशील आहे. बांगूनगरचा पुनर्विकास, असे अनेक मुद्दे, असे अनेक कार्य समीर देसाई घेणार आहेत आणि ते घेणार कारण त्यांचा अभ्यास दांडगा आहे.
आणि ते कार्यतत्पर आहे. ते फक्त 10 वर्ष जे आता काही जे आपले आमदार त्यांनी शोभेचं पद म्हणून ते शोकेसमध्ये ते पद ठेवलेलं सर्टिफिकेट त्यांचं, तसं समीर देसाई करणार नाही. लोकांमध्ये मिसळणारा, लोकांसाठी काम करणारा आणि 24 तास लोकांसाठी तत्पर असणारा समीर देसाई यांनाच या येणाऱ्या 20 तारखेला लोक निवडून देतील, याबद्दल माझ्या मनामध्ये जराही शंका नाही आहे.
जसं तुम्ही म्हणालात पुनर्विकास, तर पुनर्विकासामध्ये सर्वात गाजलेला मुद्दा म्हणजे मुंबई म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये जो आपला मुद्दा आहे पत्राचा, त्याबद्दल तुमच्या उमेदवाराचं काय विजन आहे?
पत्राचाळीबद्दल अनेक कार्य, अनेक आंदोलनं त्यामध्ये समीर देसाई सहभागी असतात. त्या पत्राचाळीचे जे कमिटी मेंबर आहेत त्यांच्याबरोबर अनेक वेळा त्यांनी म्हाडामध्ये फॉलोअप घेतलेला आहे त्याबद्दल. आणि आत्ता या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सुभाष देसाई साहेब, समीर देसाई साहेब यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या प्रयत्नांनी आता पत्राचाळीचा कुठं मुद्दा जे कार्य आहे ते आता मार्गी लागलेलं आहे असं मला वाटतंय.
मध्ये देखील तुम्ही म्हणालात की पुनर्विकास, आपल्या गोरेगावमधील अनेक जे स्लम झोपडपट्ट्या होत्या, काही मोठे मोठे प्लॉट्स होते, त्या रिडेव्हलपमेंट आणि SRA development याच्यामध्ये गेल्यामुळे काही मतदार जे विखुरलेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की ते मतदानाच्या दिवशी येऊन मतदान करतील, काय करतील, की त्याचा प्रभाव तुमच्यावरती कसा पडेल?
तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्याबद्दल मी मला एक स्पष्टीकरण करायचं होतं. त्या प्रश्नाचं उत्तर देतोच, पण त्या अगोदर एक स्पष्टीकरण करतो. कारण आता तुम्ही जो प्रश्न विचार त्याला अनुसरून दुसरा एक उपप्रश्न विरोधक आता मांडतील, पण त्याला मी उत्तर देतो. गोरेगावमध्ये आमच्या इथे जिजामाता नगर आहे. त्या जिजामाता नगरमध्ये मागील 12 वर्षापासून ते तिकडे सगळ्या झोपडपट्ट्या तुटलेल्या आणि तिकडे पुनर्विकासासाठी ते काम चालू होतं. पण या ना त्या कारणाने तिथे काम एकदम थांबलेलं होतं. पण त्यांना प्रत्येक महिन्याचं भाडं समीर देसाईने मिळवून दिलेलं आहे आणि हा विजय समीर देसाई आणि तिकडचे जेवढे जे टेनंट लोक आहेत त्यांचा आहे. आणि आता तो प्रकल्पही सुरू झालेला आहे आणि विरोधक फक्त टीका करतात समीर देसाईमुळे तो रखडलेला आहे, तो प्रकल्प रखडलेला आहे. समीर देसाईमुळे चालू झाला आहे आणि समीर देसाईमुळे त्यांना दर महिन्याचं भाडं मिळालेलं आहे. हा मुद्दा अधोरेखित करतो. आणि तिकडचे जे लोक आहेत, जिकडचे त्या ठिकाणचे जे SRAमध्ये राहणारे जे लोक आहेत ते आता अनेक बाहेर राहतात. गोरेगावमध्ये पण राहायला आहे, गोरेगावच्या बाहेर थेट मीरा रोड, भाईंदर, वसई, विरारपर्यंत आहेत. ते सर्व यावेळी समीर देसाईंनाच मतदान करणार.
समीर देसाई हे जसे तुमचे उमेदवार आहात, हे आता आमदारकीचं लढतायत, तसं ते जागर संघटनेतर्फे जी आहे संस्था आहे त्याच्यामधून पण कार्यरत आहेत, तर त्याचा ह्या निवडणुकीमध्ये त्यांना मतदानामध्ये काही फायदा होऊ शकेल, काही फरक पडेल का, त्याबद्दल काय म्हणाल?
संस्था फक्त 2 टर्म नगरसेवक, फक्त 2 टर्म नगरसेवक असून सुद्धा समीर देसाई यांच्या कार्याचा पसारा भला मोठा आहे. मी प्रामुख्याने जे काही प्रमुख कार्य तेच घेतो. मी बाकीचं कार्य घेत राहिलो तर सकाळ होऊन जाईल. तर जे प्रमुख कार्य ते घेतो. जागर ट्रस्टच्या माध्यमातून मागील 22 वर्षापासून आज गायत आपल्या गोरेगावकरांसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा संपूर्ण मुंबईभर सुरू आहे. त्याचबरोबर मागील 22 वर्षापासून जे आपल्या विभागातील गरजू विद्यार्थी आहे त्यांना प्रत्येक वर्षी मोफत वह्यांचं वाटप केलं जातं. मागील 8 वर्षापासून आपल्या विभागामध्ये अनेक डायलिसिस रुग्ण आहे, त्यांना 11 खाटी डायलिसिस सेंटरची उभारणी समीरभाईंनी केली आणि ते उपचार सर्वांसाठी मोफत आहेत. त्याचबरोबर कोविडनंतर मेडिकल इमर्जन्सीमध्ये लोकांना अनेक ठिकाणी म्हणजे पैसे नसायचे, लोकांची चणचण असायची, अंगावरचं खांद्यावरचं सोनं विकून त्यांना आपल्या नातेवाईकाची, आपल्या घरातल्या मुलाबाळांची हॉस्पिटलचा खर्च भागवा लागायचा. पण आज त्यांना अपेक्षा असते, आशा असते समीर देसाईंच्या, समीर देसाई फाउंडेशनची, आणि समीर देसाई फाउंडेशन त्यांची पूर्तता पूर्णपणे केलेली आहे. प्रत्येक वेळी त्यांना जे गरजू रुग्ण असतात त्यांना ते तात्काळ इकडे आल्यानंतर त्यांचं फक्त रेशन कार्ड पाहिलं जातं, कुठलंही असून दे, ऑरेंज, व्हाईट, पिवळं रेशन कार्ड कुठलं असून दे, या रेशन कार्डवर रेशन कार्ड पाहिलं जातं आणि त्यांना 25,000पर्यंत मदत समीर देसाईंच्या माध्यमातून हॉस्पिटलच्या नावाने चेक देऊन केली जाते. अजून तुम्हाला एक मुद्दा अधोरेखित करतो की समीर देसाई कसे वेगळे आहेत. आता त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही पाहिलं असेल, एक त्यांनी मुद्दा घेतलेला आहे की समीर देसाई आमदार होणार आहेत, नक्की 100% आमदार होणार. आमदार झाल्यावर त्यांचं जेवढं मासिक वेतन असतं ते प्रत्येक महिन्याचं मासिक वेतन गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ते पूर्ण देणार आहे. एकही रुपया स्वतःकडे ठेवणार नाही. आणि त्याचा लेखाजोगा, त्याचा हिशोब हा जे प्रमुख मंडळ आहे आपल्या गोरेगावमध्ये त्यांच्याकडे तो मांडण्यात येईल. कोणाला किती पैसे दिले, काय दिले, हा पूर्ण हिशोब त्यांच्याकडे मांडण्यात येईल. हे ठळक कार्य समीर देसाई करणार आहे आणि आमदार झालं तर नक्कीच होणार आहे, हे तुम्हाला मी अधोरेखित करतो.
निवडणुकीमध्ये गोरेगावमध्ये प्रामुख्याने 3 प्रमुख पक्ष आहेत. एक भारतीय जनता पार्टी, दुसरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि तिसरी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जे उमेदवार आहेत त्याच्यानी मताधिक्याला काही तुम्हाला वाटतं काही मराठी मतदार तिकडे जातील?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मतदार आहेत एक 10-1 हजार असतील मला असं वाटतं गोरेगावमध्ये. त्याचा आपल्याला काहीच फरक पडत नाही आहे. ती मतदान ती या त्यांनी लोकसभेला ती BJPला दिलेली होती, तर आता BJPचीच 10-12 हजार मतं असतील ते कमी होतील आणि ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे जातील. उलट त्याच्यामुळे आम्हाला फायदाच होईल.
दुसरा एक असा प्रश्न की समीर देसाई हे व्यक्तिमत्व पाहता त्यांच्या सर्व पक्षीय लोकांशी वैयक्तिक संबंध चांगले आहेत, मग तो पक्षाचा पदाधिकारी असो किंवा कार्यकर्ता असो. ह्या निवडणुकीमध्ये त्याचं मतदानाच्या स्वरूपामध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होईल का?
बरोबर, नक्कीच होईल. समीर देसाईंचं अनेक पक्षातील जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दल अनेक लोकांबरोबर जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांना अनेक वेळा समीर देसाईंनी मदत केली आहे, त्यांच्या अडीअडचणीत धावून आलेले आहे. ते नक्कीच त्या गोष्टीचं सॉफ्ट कॉर्नर त्यांच्या मनामध्ये असणार आहे आणि ते समीर देसाईंना मदत करतील. ही काळ्या दगडावरची भगवी रेख.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न, सध्याची निवडणूक चालू आहे, ही निवडणूक झाल्यानंतर भविष्यामध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहता?
सध्या तरी मी 23 तारखेची वाट बघतोय. 23 तारखेला समीर देसाई आमदार झाल्यानंतर माझ्याबरोबर माझे जेवढे पण सहकारी असेल त्यांचं चांगलंच होईल, हीच मला अपेक्षा नाही तर खात्री आहे.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सुजान गोरेगाव मतदार, तुम्हाला मी नम्र विनंती करतो, येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपण सर्वांनी मतदान करायचं आहे आणि गोरेगावच्या विकासाला मतदान करायचं आहे. आणि गोरेगावचा विकास करणारा एकच उमेदवार आहे, ते म्हणजे समीर देसाई. समीर देसाईंची निशाणी मशाल समोरील 4 नंबरचे जे बटन आहे ते दाबायचं आहे आणि समीर देसाईंनाच प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, हीच आपल्याकडे अपील करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.